या ठिकाणी जो नांदेड जिल्हा पोलीस भरतीचा दुसरा कट ऑफ आहे तो आहे तो आहे या ठिकाणी की नांदेड जिल्हा पोलीस भरती पोलीस शिपाई बँड्समन बँड्समॅनसाठीचा तात्पुरती निवड यादी, त्याचा प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट. आता याचा कट ऑफ पाहूयात आपण कसा आहे. तर या ठिकाणी जवळजवळ एकशे सहा मार्कावर निवड केली आले करण्यात आलेली आहे. एक सहा जागा होत्या. पहिल्या उमेदवाराला आहे ओ बी सीचा उमेदवार एकशे पंधरा, दुसरा एकशे चौदा, एकशे तेरा, एकशे नऊ, एकशे आठ अशा पद्धतीनं ही निवड यादी आहे सहा जणांची. त्यानंतर वेटिंग लिस्टवर जे दिलेले आहेत, वेटिंग लिस्ट पाहू शकता तुम्ही, नव्याण्णव, नव्याण्णव, सत्त्याण्णव, पंच्याण्णव, जवळजवळ वेटिंग लिस्ट ही शहाऐंशी मार्कावर येऊन थांबलेली आहे. आणि अशा पद्धतीनं ही निवड यादी व तात्पुरती यादी आहे पोलीस शिपाई बँड्समन. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ही पी डी एफ लागत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही त्यावर नक्कीच क्लिक करून पाहू शकता.